घटनेची कसून चौकशी झालीच पाहिजे. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे जनता भूखी है. अरे धर्म की लड़ाई झूठी है. देश की जनता भूखी है.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
जोर जुलुम की टक्कर में
संघर्ष हमारा. बांगलादेशातील हिंदू धर्मस्थळावर हल्ले तरी थांबलेच पाहिजे. बांगलादेशातील हिंदूंना संरक्षण मिळालंच पाहिजे. बांगलादेशातील हिंदूंना संरक्षण मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे मागतो आमच्या हक्काच्या, अरे मागतो आमच्या कष्टाच्या. परभणीतील घटनेची कसून चौकशी झालीच पाहिजे. परभणीतील घटनेची कसून चौकशी झालीच पाहिजे.
संविधानाच्या आव्हान करण्यावर कारवाई झालीच. आताच निषेध केलेला आहे. ज्या पद्धतीने बांगलादेशामध्ये घडलेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या जे
बांगलादेशमध्ये इस्कॉन संघटनेचे संत यांना अटक झालं आणि त्यांना त्या पद्धतीनं जामीन मिळालं नाही. अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून कट्टरपंथीयांनी बांगलादेशमध्ये जो हिंदू समाज अल्पसंख्याक आहे त्यांच्यावर हल्ले चालू झालेले आहेत. जवळजवळ तीनशे घटना बांगलादेशमध्ये घडलेल्या आहेत. हिंदूचे मंदिरं तोडलं जात आहे, आगी लावलं जात आहे, माणसं मरू लागलेलं आहेत. मुस्लिम कट्टरपंथीय त्या हिंदूंना त्या ठिकाणी राहणं अशक्य करून सोडलेलं आहे. त्यामुळं भारताची जबाबदारी आहे, कारण भारत देशाने बांगलादेश स्थापन होत असताना स्वर्गीय इंदिरा गांधींना मुजीबुर रहमानला सैनिक पाठबळ दिल्यामुळं बांगलादेश निर्माण होऊ शकला. त्याचा बदला घेण्याचा प्रयत्न बांगलादेशच्या जातीयवादी मुस्लिम कट्टरपंथीयांनी चालवलेला आहे. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, शेख हसीना पदच्युत झाल्यानंतर भारतामध्ये आश्रय दिलं गेलं, हाही राग त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आमची विनंती राहणार आहे, तुम्ही हस्तक्षेप करा, बांगलादेशमध्ये जो हिंदू समाज आहे तो समाज राहणं मुश्किल झालेला आहे. त्या समाजाला संरक्षण मिळवून देण्याचं काम भारत सरकारचं आहे, म्हणून आज निषेधाचा मोर्चा या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबरीनं परभणी येथे दहा तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यामध्ये जे घटनेचं प्रत होतं त्याचं मोडतोड करण्यात आलं, अवमान करण्यात आलं, ते तुडवण्यात आलं, त्याचाही आम्ही निषेध करतो. आज भारत बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेवर चालतो. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेलं आहे. एका बाजूला संसदेमध्ये चर्चा आहे आणि दुसऱ्या बाजूला हिंदू म्हणणाऱ्या माणसाने घटना तुडवावं ही लाजीरवाणी गोष्ट आहे, याचाही निषेध आम्ही करणार आहे. त्याकरता शेकडो लोक या ठिकाणी जमलेला आहे. पक्षाच्या वतीनं कुठल्याही समाजावर अन्याय होऊ द्या, सी पी एम त्यांच्या पाठीशी उभं राहील, ही आमची भूमिका आहे. हे लोकाला पटवून देण्याकरता आजचा मोर्चा आम्ही संघटित केलेला आहे. पोलिसांनी केलेला आहे, सरकारची जबाबदारी आहे. ज्या ठिकाणी लाठीहल्ला झाला असेल त्या ठिकाणी सरकारची जबाबदारी, त्या लाठीहल्ल्याची चौकशी झाली पाहिजे, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि आमची मागणी राहणार आहे यामध्ये जे दोषी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा करा, ही आमची मागणी राहणार आहे.
निर्घृण खून करण्यात आलेला आहे. मराठा समाज देखील आक्रमक झालेला आहे. तर काय सांगाल, कायद्याचं राज्य आहे की नाही?
आता महाराष्ट्र हे बिहार होऊ लागलेलं आहे. कायद्याचं राज्य आहे का नाही मला माहीत नाही. कायद्याचं राज्य असेल तर असे प्रकार घडले नसते. आता नव्याने निवडणूक झालेली आहे. निवडणुकीमध्ये जातीचा आधार घेण्यात आलं, धर्माचा आधार घेण्यात आलं, ई व्ही एम मशीनचा आधार घेण्यात आलं, नोटाचा आधार घेण्यात आलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रात कोणी बदनाम केलं नाही, इतकं बदनाम भारतीय जनता पक्षाने करून विजयावर बसायचा प्रयत्न केलेला आहे. याचाही भंडाफोड आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन करणार आहे आणि सुप्रीमपर्यंत जायची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
राष्ट्रीय लेवलचा प्रश्न देखील व्यवस्थित चालत नाही का?
याला कारण असं आहे, दणकट जबाबदार आहेत, ते उपराष्ट्रपती आहेत. सगळ्याला विश्वासात घेऊन राज्यसभेचं कामकाज व्हायला पाहिजे, परंतु एका बाजूने ते कललेले आहेत म्हणून त्याच्या विरोधामध्ये जवळजवळ साठ खासदारांनी सह्या करून निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाला सी पी एमचा पाठिंबा आहे. इतकंच नाही, अलाहाबादच्या हायकोर्टाने अत्यंत हिंदू मुस्लिमाविरुद्ध प्रचानक आग ओकलेला आहे. उत्तर प्रदेश सध्या त्या ज्वालामुखीच्या स्फोटावर उभा आहे. आम्ही वेळेवर सांगू लागलेला आहे की पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसच्या पूर्वी जी देशाची परिस्थिती आहे ती कायम ठेवा असं म्हणत असताना कुतुब मिनारमध्ये चालू आहे, आग्रामध्ये चालू आहे, अजमेरमध्ये चालू आहे, संभलमध्ये पाच तरुण मुस्लिम पोरं मेले गेले. याला जबाबदार कोण? म्हणून हा देशामध्ये अशा पद्धतीचं हिंदू विरुद्ध मुस्लिम असं उभी फूट पाडण्याचा प्रयत्न आहे आणि आमच्या पुढं मोठं आव्हान आहे. ते आव्हान पेलण्यास आम्ही समर्थ आहे.
कोण कोण करतंय हिंदू मुस्लिम?
आपल्याला Bajrang Dal, R S S, Bharatiya Janata Paksha आणि दुसऱ्या बाजूला एम I am सारखे कट्टर हिंदू मुस्लिमवाले असे दोन्ही बाजूने हा प्रयत्न चालू आहे. विशेष करून उत्तर प्रदेशमध्ये योगी ज्या वेळेपासून मुख्यमंत्री झालेत त्यावेळेपासून त्यांनी बुलडोजर राज्य सुरू केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने ताकीद देऊन सुद्धा मुस्लिमांचे घरं पाडणं, दुकानं पाडणं, आगी लावणं, त्यांना उद्ध्वस्त करणं, मशिदीच्या ठिकाणी मंदिर आहे म्हणून लोकाला त्या ठिकाणी उचका चालू आहे, ते संपूर्ण देशामध्ये पसरलं. पुन्हा या देशाचं एकता काय होईल हे आमच्या पुढं मोठं प्रश्न आहे.